दादा तुम्ही आपलं पुण्यामध्ये बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी
चंद्रकांत दादा पाटलांनी एक विधान केलं होतं बारामती शरद पवारांचं पराभव करणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. त्याचा काही परिणाम?
ते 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 जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्ये बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते, तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना.
पण ते बोलले दादा.
नाही बोलले ते ती चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता हे बरोबर नव्हतं.
दादा, शिरूरमधून दादा
नाही, मी ज्योतिष नाही रे बाबा, त्याच्यामध्ये सीट निवडून येईल एवढी मला खात्री.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.